असाही एक गद्दार स्वयंघोषित जाणता राजा. आज जागतिक गद्दार दिन. पूर्वी भारत स्वतंत्र झाल्यापासून स्वातंत्र्य दिन, गणराज्य दिन, त्यानंतर हळूहळू महापुरुषांची जयंती उत्सव साजरी केली जायची. यामागे हेतू हाच होता की जयंती उत्सवातून महापुरुषांचे स्मरण व्हावे, त्यांचे विचार आजच्या तरुण पिढीला, भावी पिढीला कळावे, कोण होते किंवा जे क्रांतिकारक आहेत, क्रांतिकारकांनी देशासाठी काय केलं, आपल्या प्राणाचे बलिदान दिलं, हे लोकांना कळावं म्हणून त्यांची जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यानंतर हळूहळू नेत्यांचे वाढदिवस सुरू झाले. ते पण मग असं वाढदिवस झाले की नेत्यांच्या बरोबर मग रस्त्यावरच नेत्यांचे वाढदिवस, मग तरुण पिढीने त्यांचा बोध घेतला आणि ते पण रस्त्यावर वाढदिवस साजरा करून रस्त्यावरच केक कापू लागले. त्यानंतर हळूहळू महिला दिन, पर्यावरण दिन, दिन, शिक्षक दिन असे अनेक दिन सुरू झाले. फेब्रुवारीमध्ये तर रोज एक डे असतो. त्याचप्रमाणे आज जागतिक गद्दार दिन आहे. काय आहे त्याचा इतिहास आपण पाहूया. सगळ्या दिनामध्ये अशातच अठरा जुलै आज एका दिनाची भर पडली, ती म्हणजे जागतिक गद्दार दिन. याच दिवशी म्हणजे अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी त्यांचे असलेले गुरु मुख्यमंत्री वसंतदादा यांच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तेसाठी व खुर्चीसाठी स्वतंत्र पक्ष काढला व स्वतः मुख्यमंत्री झाले. याच माणसांनी भाषणामध्ये अनेक वेळा शिवराय हे जाणता राजा नाहीत, मी त्यांना जाणता राजा मानत नाही, त्यांना जाणता राजा म्हणायची काही गरज नाही असे बरेच लाचार हुजरेगिरी मुजरेगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना हवे, ज्या लाचार हुजरेगिरी मुजरेगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांना जाणता राजा म्हणून सांगितले. आणि ह्याच माणसांनी सोनिया गांधीजींना इटलीची बाई आहे, परदेशी बाई आहे, आम्ही तिचे तळवे चाटणार नाही म्हणले, परंतु आज त्यांच्या शेजारी लोटांगण घालत आहेत. हे आमच्या कार्यकर्त्यांना कळावे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची लायकी नाही अशा कोणत्याही भामट्या राजाला आम्ही जाणता राजा म्हणून आमच्या शिवरायांचा अपमान अजिबात करणार नाही. कारण का तर आमच्या दृष्टीने खरे जाणते म्हणजे शिवरायच आहेत. ही जाणता राजा म्हणून आम्ही आमच्या शिवरायांचा अवमान अजिबात करणार नाही. हे सर्व जनतेला आणि हुजरीगिरी मुजरीगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना कळावे म्हणून मुद्दाम ही बातमी केली. जे खरंच शिवप्रेमी असतील, ज्यांना खरंच शिवरायांबद्दल आदर असेल, त्यांनी हा व्हिडिओ किंवा ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी. जय शिवराय.
अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर महाराष्ट्राच्या इतिहासातील काळाकुट्ट दिवस. याच दिवशी स्वातंत्र्य सैनिक असलेले महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. अवघे बावीस आमदार घेऊन एक तरुण मंत्री विरोधकांना जाऊन मिळाला. घातपात करून मुख्यमंत्री झाला. लोकमताची ऐशी तैशी झाली. पहिली गद्दारी झाली. अस्थिरतेचा वेताळ महाराष्ट्राच्या मनगुटीवर कायमचा बसला आणि खंजीर खुपसणारे शरदचंद्र गोविंद पवार, आयाराम गैराम राजकारणाचा पक्षफुटीचा तो पहिला अंक. मग छगन भुजबळ प्रकरण झाले आणि काँग्रेसचे विरोधी पक्षनेते, आमदार, नेते, जिल्हा परिषद सदस्य फोडून स्थापन झाला राष्ट्रवादी काँग्रेस. ज्या पक्षातून फुटून राष्ट्रवादाचा झेंडा लावला त्याच पक्षाची आघाडी करून
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news twenty four Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile number नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.